नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मुलांना ओलीस धरणं चुकीचं, मात्र रोहितचा मृत्यू झाल्याने दुःख, दीपक केसरकर यांचं विधान. नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्र्यांची बैठक. फलटणच्या डॉक्टर तरुणीवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव, सुषमा अंधारेंचा दावा. आणि इंटरनॅशनल कॉल सेंटर प्रकरणात संभाजीनगर पोलीस घेणार FBIची मदत. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वप्रथम दीपक केसरकर यांनी केलेलं हे विधान पाहूयात. रोहित आर्याने चांगलं काम केलं, त्यामुळे त्याचं कौतुक आहेच, मात्र मुलांना ओलीस धरणं हे चुकीचं होतं. सुदैवाने पोलिसांनी आता त्या मुलांची सुटका तर केली आहे, अशी भावना आता मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. त्यात शासनाकडून येणारी बिल का बाकी होती याबाबत शिक्षण विभागाने खुलासा केला, अशी माहितीही केसरकरांनी दिली आहे.
एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच, कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज, हा कार्यक्रम चांगला होता आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती, नाहीतर मग असा पायंडा पडून जातो, असं घडता कामा नये. त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे, याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून विरोधकांनी यावरून सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधत आज नवीन पुरावा सादर केलाय. मृत डॉक्टरवर पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी निंबाळकरांच्या जवळच्या लोकांचा दबाव असल्याची माहिती यावेळी अंधारेंनी सोशल मीडियावरून दिली आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर देखील भर पडणार असल्याचं या संदर्भातच पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत राजकीय नेत्यांसोबत आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक पार पडली. याबाबत शासनाला 9,700 कोटी रुपयांचा प्रस्ताव देखील पाठवण्यात येणार आहे. यातून भाविकांना सुविधा देण्यात येणार असून छत्रपती संभाजीनगरच्या विकासासाठी सर्वांच्या सूचना घेण्यात येत असल्याची माहिती पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे.
नाही, तर आज कुंभमेळ्याच्या अनुषंगानं या जिल्ह्यामध्ये जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळासाठी जे काही पर्यटक देशभरातून येतील त्यासाठी एक ॲक्शन प्लॅन जो सरकारला आम्हाला सबमिट करायचा होता त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. जवळपास 9,000 कोटीचा हा प्लॅन सरकारकडे 5 तारखेला सबमिट होईल. त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही लोकप्रतिनिधींच्या सूचना, आणखीन काही त्यांचं मार्गदर्शन हे घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक पार पडली. हे शहर जे वाढतं शहर आहे त्याचा प्रचार आणि प्रसार हा देशभरामध्ये झाला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश होता.
छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी एका अवैध इंटरनॅशनल कॉल सेंटरवर कारवाई करत 116 लोकांना ताब्यात घेतलाय. हा कॉल सेंटर चालवणाऱ्या मुख्य आरोपीला ताब्यात घेतला असून त्याच्या चौकशीत निष्पन्न झालेल्या माहितीवरून भारतासोबतच अमेरिकेतील लोकांना सुद्धा त्यांनी सायबर क्राईमच्या माध्यमातून लुटल्याचं कळतंय. अमेरिकन नागरिकांची फसवणूक झाली असल्याने FBIची मदत घेऊन आम्ही त्यात कारवाई करत आहोत, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे.
फेक कॉल सेंटरवरती जी आपली कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे. यापूर्वी आपण 116 लोकांना ताब्यात घेतलं होतं आणि या सर्वांना जो टेक्निकल किंवा लोकलचा जो सपोर्ट आहे तो सपोर्ट पुरवणारा जो मुख्य इथला आरोपी आहे फारुख, त्यालाही ताब्यात घेतले, त्याला अटक करण्यात आलेलं आहे. 10 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्याच्याकडे अधिकचा तपास सुरू आहे. पुढील तपासानंतर याच्यामध्ये आणखीन पुढच्या काही काही लिंक्स आहेत तर त्या तिथपर्यंत आम्ही पोहोचू.
यापूर्वी देखील हा कॉल सेंटर इतर राज्यांमध्ये किंवा इतर शहरामध्ये सुरू होता अशी माहिती आहे.
नाही, यापूर्वी त्यांनी गुजरातमध्ये केलेलं होतं, आणखीन 1-2 राज्यामध्ये त्यांनी केलं होतं अशी माहिती आहे आणि अधिकचा आमचा त्याच्यामध्ये सविस्तर तपास सुरू आहे.
तिथे कारवाई नव्हती झाली का?
नाही, त्या बाबतीत आता बाकीच्या पुढच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर माहिती रिव्हील होईल.
दुसरा एक विषय असा आहे की अमेरिकेत
अमेरिकन सुरक्षा एजन्सीच्या माध्यमातून तुम्ही कशी मदत घेणार आहात, यांचा तपासात कसा आपला सहयोग भेटतोय?
आता याच्यामध्ये USच्या ज्या नागरिकांची फसवणूक झालेली आहे त्यांच्यापर्यंत रीच आउट करण्यासाठी FBIच्या मार्फतीनं किंवा त्यांचं सहकार्य घेऊन त्याच्यामध्ये तपास करण्यात येईल.
वळूयात पुढच्या बातमीकडे. चित्रपट उद्योगाचं केंद्र असल्याने मुंबईतील पवईच्या RA स्टुडिओमध्ये काल ओलीस नाट्य घडलं. या घटनेची गंभीर दखल घेत ऑल इंडिया सिने वर्कर्स असोसिएशनने या प्रकरणात कठोर कारवाई करण्याचं आवाहन केलंय. मुख्यमंत्र्यांकडे मुंबईत ऑडिशन्स घेणाऱ्या सर्व स्टुडिओच्या चौकशीची मागणी करत असोसिएशनने फेक ऑडिशन्सच्या घटनांमुळे सिने इंडस्ट्रीजची बदनामी होत असल्याचं कारण आता पुढे केलंय.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. कोल्हापूर जिल्ह्यातील देवदासींना घरकुल मिळण्यासाठी शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा यासह विविध मागण्या करत देवदासी संघटनेने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. ऐतिहासिक दसरा चौकातून निघालेल्या या मोर्चात जिल्ह्यातील शेकडो देवदासी महिला सहभागी झाल्या होत्या. देवदासींनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
माझं नाव अशोक भंडारे, माजी नगरसेवक, कोल्हापूर महानगरपालिका. आम्ही गेली 32 वर्ष या कोल्हापुरामध्ये देवदासीचं आंदोलन चालू केलेलं आहे. 1992 साली महाराष्ट्र शासनानं देवदासी अभ्यास गटाची स्थापना केली. त्यावेळेला मुख्यमंत्री sharad pawar होते. त्यांच्याकडं प्रकाश आवाडे, पालकमंत्री कोल्हापूर, यांच्या अध्यक्षतेखाली जो अभ्यास गट स्थापन केला होता, त्या अभ्यास गटानं सगळ्या शिफारशी महाराष्ट्रातल्या दलित समाजाच्या देवदासीच्या सगळ्या न्याय मागण्या आहेत त्याची चौकशी करून, अभ्यास करून तो अभ्यास गटाची शिफारसी महाराष्ट्र शासनाला सादर केल्या आणि सगळ्या त्या शिफारसी शासनाने स्वीकारल्या. परंतु फक्त 100 रुपये पेन्शन या महिलांना दिल्याशिवाय त्यांनी दुसरं काहीही दिलं नाही. महाराष्ट्र शासनानं या देवदासी महिलांना घरकुलासाठी तत्वता जागेला मान्यता त्यांनी दिली आहे, पण ती कागदावर राहिली, प्रत्यक्षात कृतिशील अंमलबजावणी त्यांनी केली नाही. म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी, ह्या देवदासीला जागा मिळाव्या, त्याला घरकुल मिळावं, त्याला पेन्शनचा लाभ मिळावा, त्याच्या मुलाबाळासाठी शिक्षण मिळावं. त्यांनी ह्या अंधश्रद्धेतून हे देवीला मुली सोडणं, वेश्या व्यवसाय करणं, वाईट व्यवसाय करणं, त्याच्यातून बाहेर पडावं. का तर सरकारनं काय तर त्याचं पुनर्वसन केलं तर ते बाहेर पडतील, नाहीतर दोघा मागणे, कुठं देवीच्या नावाखाली अवय वाईट धंदे करणे, वेश्या व्यवसाय चालवणे, त्याच्यावर आपलं पोट भरणे, असा त्याचा जो व्यवहार आहे तो व्यवहाराला पायबंद घालण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
भाजपने स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी शिवसेना फोडण्याचं महापाप केलंय. त्यात गद्दार एकनाथ शिंदेने ते पाप स्वतःवरच झेलतंय. शिंदे गटाची गरज आता संपलेली आहे. आता प्रत्येक निवडणुकीत भाजप शिंदे गटाला त्याची जागा दाखवणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे भाऊ बांधिलकीचे होते ते वाद सुरूच आहेत. त्यात शिंदे गटाचं विसर्जन होण्याचं आता चिन्ह दिसत आहेत.
बघा, आम्ही सुरुवातीपासून सांगतो की भारतीय जनता पक्षाने स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी शिवसेना फोडण्याचं महापाप केलं आणि त्यामध्ये गद्दार एकनाथ शिंदेच्या गटाने ते पाप झेललं स्वतःवर. आता त्या पापाचं वाटेकरी त्यांना व्हावंच लागेल आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची आता गरज संपलेली आहे, शिंदे गटाची गरज संपलेली आहे भारतीय भाजपाला. आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करतीलच. आणि म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाऊबंदकीचे जे काय वार चाललेलं आहे त्यामध्ये शिंदे गटाची विसर्जन करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होईल.
सांगलीतील बनावट नोटांच्या रॅकेटचं कोल्हापूर कनेक्शन आता उघड झालंय. यातच कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील उदगावातील बनावट नोटांचं रॅकेट जयसिंगपूर पोलिसांनी उघडकीस आणलंय. आज पहाटे जनावरांच्या उदगावातील एका गोठ्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयाच्या बनावट नोटा हस्तगत करत तिघांना ताब्यात देखील घेतलंय. ओंकार तोवार, रमेश पाटील आणि साहिल मुल्लाणी असं अटक करण्यात आलेल्या तिघांची नावं आहेत. तर त्यांनी इचलकरंजीत या नोटा छापल्याचं देखील उघडकीस आलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली गावात अघोरी प्रकार घडल्याचं समोर आलंय. स्मशानभूमीत मांत्रिक अघोरी प्रकार करत असतानाची व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर परिसरात घबराट निर्माण झाली आहे. राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमीत गेल्या काही दिवसांपासून अघोरी प्रकारात वाढ होताना दिसतीये. घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केली आहे.
काल कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची या गावामध्ये स्मशानभूमीतील प्रेत जाळण्याच्या स्टँडवरती अघोरी कृत्य करण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे. हा करणारा मांत्रिक याचे नाव किशोर लोहार असे ग्रामस्थांच्याकडून समजते. याच्यावरती पोलिसांनी व स्थानिक प्रशासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत. जादूटोणा व अघोरी प्रथा विरोधी कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, त्याच्या अंतर्गत ही कारवाई होऊ शकते. या पद्धतीच्या अंधश्रद्धा पसरवण्याचं एकमेव कारण जे आहे ती लोकांच्यामध्ये याचा प्रसार व्हावा व जास्तीत जास्त लोकांनी या मांत्रिकाच्या या भूलथापांना बळी पडावं. लोकांनी आम्हाला आवाहन करायचं आहे की लोकांनी अशा पद्धती कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये. आपल्या परंपरा, आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या आपण योग्य मार्गाने करू शकतो. या पद्धतीच्या अंधश्रद्धांच्यावरती विश्वास ठेवल्याने आपण जे भारतीय राज्यघटनेने वैज्ञानिक दृष्टिकोनाचं तत्त्व सांगितलेलं आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता आहे.
सामाजिक परंपरांना छेद देत नवीन समाज घडवणाऱ्या अनेक कर्तबगार स्त्रिया महाराष्ट्र भूमीला लाभल्यात. अशाच एका ग्रामीण भागातील कर्तबगार महिलेच्या आयुष्यावर दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी यांनी एक नवीन मालिका ZEE5 या OTT प्लॅटफॉर्मवर आता आणण्याच्या तयारीत आहेत. या मालिकेचं नाव आहे बाई तुझ्या पायी. महाराष्ट्रातल्या 90च्या काळातील ही कथा असून या कथेत मुलींच्या विषयावर भाष्य करण्यात आलंय. मुलगी वयात आली की लग्न लावून देण्याची परंपरा या गावात असते, पण याच कथेतील नायिका या परंपरेला छेद देत आपलं स्वप्न साकारण्याचा प्रयत्न करते, अशी माहिती यावेळी दिग्दर्शकांनी दिली आहे. या बातमीसह आजच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.